नाहीत स्वयंसेवक. जरा तांबडी पट्टी नेली का पोरांनी? मृणाल, तांबडी पट्टी सोडलीस का? ता पट्ट्या जरा पायातल्या सोडून जा पैलवान, वारंवार सूचना दिल्या जात आहेत. काल एक दोन बंडल संपलेले आहेत रिबीनचे, आज परत पट्ट्या कमी पडतायत. आकाश सरगर सोलापूर तांबडी पट्टी तयार राहा. मंदार बादल पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सुंदर समोरून खेमे आणि टेक्निकल.